छत्रपती संभाजीनगरच्या नामांतरानंतर सर्वात मोठी मराठवाड्याच्या वतीने साजरी करत आहोत. दुसरा विषय असा आहे की धर्मवीर छत्रपती संभाजीराजे शौर्य प्रतिष्ठान नावाने एक महाराष्ट्रात नव्याने नवरूप घेणारी संघटना स्थापन करत आहोत. या दोन्हीही गोष्टीचा औचित्य साधून आम्ही तुम्हाला पत्रकार बांधवांना विनंती केली होती की तुम्ही इथे या. तुम्ही आल्याबद्दल आम्ही तुमचे खरंच आभारी आहोत. आणि संघटनेच्या माध्यमातून तरुणांना जे काही आपल्याला मार्गदर्शन करता येईल किंवा समाजासाठी काय कार्य करता येईल त्या विषयावर प्रेस घेतल्या जाणार आहे. तुमचे काय प्रश्न असतील? मी बाळराजे रामराव आवारे, राहणार महाकाळा. धर्मवीर छत्रपती संभाजीराजे शौर्य प्रतिष्ठान नावाने आपण जी संघटना स्थापन करतोय त्या संघटनेचा मी संस्थापक अध्यक्ष आहे. मी तुम्हाला एक गोष्ट सांगू इच्छितो. मराठवाड्यामध्ये छत्रपती संभाजीनगर नाव दिल्यानंतर संभाजीनगर या नावाची कुठलीही शास राजकीय किंवा सामाजिक कोणी जल्लोष नाही केला, म्हणून आपण सव्वीस मेला छत्रपती संभाजीनगर या नामांकनानंतरची सर्वात मोठी संभाजी महाराजांची जयंती साजरी सव्वीस मेला येत्या करतोय. दुसरा विषय असा आहे की मी तरुणांच्या बाबतीत बेरोजगारी हा विषय मिटवावा म्हणून काही उपाययोजना राबणार आहे संघटनेच्या माध्यमातून आपल्या, तो एक विषय आहे. त्यानंतर महिलांना उमेद या बचत गटाच्या माध्यमातून सक्षमीकरण करण्याचा प्रयत्न आम्ही करणार आहोत. त्यानंतर जशा पद्धतीने आजपर्यंत मराठवाडा हा क्रांतिकारांचा आहे, संतांचा आहे, परंतु तरीही दुष्काळीत आहे, याच्यावर काहीतरी परिवर्तन व्हावा. स छत्रपती संभाजी महाराजांची, शिवाजी महाराजांची जयंती ही मी जिथल्या तिथंच करणार, मी कुठेही दिल्ली किंवा आग्रा जाऊन करणार नाही. मी त्या गोष्टीत पडणारसुद्धा नाही आहे, कारण म मला संभाजी महाराजांचे विचार सर्वसामान्यापर्यंत पोहोचवायचे आहेत आणि संभाजी महाराज मांडायचे आहेत, एवढंच मी बोलतो. आम्ही कुठेही ॲडजस्ट करणार.